श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. उद्या पोर्णिमा आणि चंद्रग्रहण सत्यनारायण केव्हा करावे किंवा मुख्य दरवाजात जाळा या वस्तू सेवा व उपाय केल्यास मिळेल सुख आणि शांती. उद्या पोर्णिमा असल्याकारणाने आज अनंत चतुर्दशी. आज अनंत चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना अनेक शुभेच्छा. आतापर्यंत प्रत्येक घरात गणपती विसर्जन झाले असेल. उद्या पोर्णिमा, कित्येक जण पौर्णिमेचा सत्यनारायण पूजा ठेवतात. ती पूजा सकाळीच लवकर दहाच्या आत आटपून घेणे आवश्यक आहे. ग्रहण काळ जरी साडेनऊच्या नंतर रात्री लागणार आहे, तिथपर्यंत तुम्ही तुमचे खाणे पिणे वगैरे आटपून घेणे आवश्यक आहे. पण यातही जे कोणी वृद्ध आहेत, खूप काही लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी खूप काही नियम नाहीत, कारण हे ग्रहण काही एवढेही घातक नाही. प्रत्येक खाण्यापिण्याच्या वस्तूंमध्ये, दुधामध्ये, पाण्यामध्ये तुळशीपत्र, तुळशीदल अवश्य ठेवा. ही पोर्णिमा तितकीच महत्त्वाची आहे. जर या दिवशी पिंपळाची पूजा केल्यास अत्यंत शुभ लाभ प्राप्त होतात. ज्याप्रमाणे पिंपल देवतात श्री विष्णूंचे महत्त्व सांगितले आहे, त्याचप्रमाणे पितृदेवतांचे आशीर्वादसुद्धा तिथूनच प्राप्त होतात. तुम्ही त्या दिवशी पिंपळ वृक्षाखाली एक तिळाचा दिवा लावू शकता. त्यात काळे तीळ टाकायचे आणि तिथे नमस्कार करायचा. सत्यनारायणची पूजा सकाळी सहा वाजतापासून ते बारा वाजेच्या आत आटपायची आहे. ज्यांना पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी रात्री नऊच्या आत जेवण केलेले चालेल. लहान मुलं, वृद्ध आणि गर्भवती स्त्रियांना यात काहीही जास्त बंधन पाळण्याची आवश्यकता नाही. पण गर्भवती स्त्रियांसाठी शांततेत बसून नाम जप करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्या दिवशी सुई, दोरा किंवा काही तीव्र वस्तू घेऊन काही कार्य करणे हे टाळावे. त्यांच्या गर्भावर वाईट परिणाम होऊ नये म्हणून शास्त्रात काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्याप्रमाणे नियम पाळल्यास अतिउत्तम. ग्रहणामध्ये अगदी साध्या सोप्या देवाच्या नामजपाने सुद्धा तुम्ही तो काळ सुखद काढू शकता.
फक्त बाहेर फिरणे टाळावे. जे स्वामींची सेवा करतात त्यांनी श्री स्वामी स्तवन वाचावे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ माळ एक पाच अकरा अशा ग्रहण काळात घेऊ शकता. काही ठिकाणी माळेला हात लावणेही वर्ज्य सांगितले आहे. शास्त्रात काही नियम आहेत, पण ज्यांना मनापासून ध्यान लावून नामस्मरण करता येईल त्यांनी जितका वेळ होईल तितक्या वेळ बसून नामस्मरण करावे. ज्यांना जमेल त्यांनी पौर्णिमेचे सत्यनारायण असेल आणि मनापासून श्री विष्णू सहस्त्रनाम ऐकले तरी चालेल, यूट्यूबवर पाहिले तरी चालेल. मनाभावापासून केलेली सेवा देवापर्यंत पोहोचवली जाते. व्यंकटेश स्तोत्रसुद्धा तुम्ही पठण करू शकता, श्री सूक्त पठण करू शकता. ज्यांची जशी इच्छा आहे ते देवाचे केल्याने चांगलेच होणार आहे. या ग्रहण काळात जे कोणी नामस्मरण करतात त्यामुळे मनाला शक्ती प्रदान होते, मन शुद्ध आणि पवित्र होते. हनुमान चालिसाचे पठणसुद्धा तुम्ही एक पाच अकरा या प्रमाणात करू शकता. ज्यांची भावभक्ती ज्या देवावर आहे ते ते त्यानुसार करू शकतात. पौर्णिमा असल्याकारणाने आपल्या दारापुढे सात कापुराच्या वड्या एका पणतीत घेऊन आणि त्यात मोहरी मुठीमध्ये घेऊन श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपत अकरा वेळेत त्या मोहरी त्या कापुरावर ठेवा. त्याच्यात दोन लवंगा आणि एक वेलदोडा टाका आणि ते पेटवून द्या. जिथपर्यंत पेटत आहे तिथपर्यंत ते जळून जाऊ द्या. त्याची उरलेली रक्षा दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली कोणाच्या पायदळी येणार नाही अशा ठिकाणी टाका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. ओम स्वामिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.